वृषभ राशी कर्माच्या फळाचे दार उघडत आहे, पण पापाचे मिळणार की पुण्याचे? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशीच्या जातकांनो, आता तो क्षण जवळ आला आहे, कर्माच्या फळाचे दरवाजे उघडत आहेत. ही वेळ तुमच्यासाठी परीक्षेचीच नाही, तर पूर्वी केलेल्या प्रत्येक चांगल्या आणि वाईट कर्माचे उत्तर मिळण्याची वेळ आहे. हा काळ आहे आपल्या पूर्वसंचिताच्या आणि प्रारब्धाच्या कणाकणाचा हिशोब मांडण्याचा. पण प्रश्न एकच आहे, तुम्हाला मिळणारी फळे पुण्याची असतील की पापाची? काय ब्रह्मदेवांच्या नियमानुसार तुम्ही देवांचे आशीर्वाद घेऊन यशाच्या शिखराकडे जाणार की पापाच्या छायेतून बाहेर पडण्यासाठी अजून संघर्ष करावा लागणार आहे? एक. वृषभ राशी आणि कर्मसिद्धांत. एक आध्यात्मिक दृष्टिकोन. शुक्राच्या अधिपत्याखालील वृषभ राशी ही सौंदर्य, स्थैर्य, अर्थसंपत्ती आणि भोगाची प्रतीक आहे. पण हे फक्त वरचं आवरण आहे. आतून ही राशी कर्मयोगाची कसोटी असते. कर्म, संचित आणि प्रारब्ध यांचे तीन थर तुम्हाला सध्या अनुभवायला मिळत आहेत. दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसच्या ग्रहस्थितीत विशेषतः शनी, राहू आणि गुरुचा प्रभाव तुमच्या कर्माचे फल उघड करण्याचा संकेत देतोय. या राशीने गेल्या तीन ते पाच वर्षांमध्ये जो काही कर्मयोग रचला आहे, त्याचे परिणाम आता संपूर्णपणे जाणवणार आहेत. दोन. पापाचे फळ. कोणती कर्मे आता शिक्षा देऊ शकतात? जर खालील गोष्टी तुमचं आयुष्य व्यापून राहिल्या असतील तर पापाचं फळ टळणार नाही. एक. मायाशक्तीचा दुरुपयोग. कुणालाही भावनिक फसवणूक, आर्थिक फसवणूक केल्यास आता हिशोब लागणारच. दोन. स्वार्थी निर्णय. ज्यांनी नातेवाईकांना, मित्रांना फक्त उपयोगासाठी वापरलं, त्यांचं खोटं साम्राज्य कोसळण्यास वेळ लागणार नाही. तीन. धर्म आणि नीतिमत्तेपासून दूर जाणं. जर तुमचं आयुष्य फक्त भोग आणि लोभावर आधारलेलं असेल तर ही शनी राहूची साखळी आता तोडणार. चार. गुप्त वाईट कर्म, परस्त्री गमन, गैरव्यवहार, कार्यालयीन छळ, स्वार्थासाठी सत्य दडपणे यांना आता ब्रह्मदेवाचा न्याय मिळणार. तीन. पुण्याचे फळ. कोणती कर्मे आता आशीर्वाद देणार आहेत? एक. सेवा, दान आणि सत्य. ज्यांनी संकटातही इतरांना मदत केली त्यांना आता देवांचे अदृश्य कवच मिळेल. दोन. मधुर वाणी आणि संयम. संयमी, शिस्तबद्ध आणि कुटुंबासाठी समर्पित राहिलेल्या वृषभ जातकांना आता अचानक भाग्योदयाची वेळ येणार. तीन. आध्यात्मिक प्रगती. ज्यांनी ध्यान, साधना, पवित्रता राखली त्यांच्यासाठी अकल्पित मार्ग उघडणार. चार. पूर्वजांची सेवा, वडीलधाऱ्यांची सेवा, श्राद्ध, पिंडदान, सन्मान या साऱ्याचे फळ आता मिळणार आहे एखाद्या अदृश्य शक्तीच्या रूपात. चार ते दोन हजार पंचवीस मध्ये कर्माचे फलदायी काळ कोणते? वीस जुलै दोन हजार पंचवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस गुरुचा विशेष दृष्टिकोन पापाचे कर्म फळ देऊ शकते.
अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतर पुण्यकर्मांना फळ मिळण्याचा काळ सुरू होईल. दशम स्थानावर राहूचा दृष्टिपात, लोक कसे तुम्हाला पाहतात त्यावर परिणाम. जर तुम्ही छुप्या पद्धतीने वाईट वागलो असाल तर समाजात बदनामी. लाभ स्थानात गुरु, पुण्यकर्म केल्यास सामाजिक सन्मान, देवाकडून अनपेक्षित आशीर्वाद. पाच. ब्रह्मदेवांचे नियोजन, प्रत्येक कर्माचं उत्तर असणार आहे. कोणताही कर्माचा अंश ब्रह्मदेव विसरत नाही. सांस्कृतिक, धार्मिक, भावनिक किंवा सामाजिक स्तरावर तुम्ही जो व्यवहार करता तो कर्मवृत्त म्हणून ब्रह्मदेवाच्या लेखात नोंदवला जातो. दोन हजार पंचवीस हे वर्ष आहे कर्म लेखाजोख्याचे. तुम्हाला मिळणारे फळ हे तुमच्या कृतीवर, विचारांवर आणि मनाच्या शुद्धतेवर अवलंबून असेल. कर्मामागे भावना किती शुद्ध होती हे ठरवेल ते पुण्यकर्म होतं की पापकर्म. सहा. कर्मशुद्धीचे उपाय, पापाचे फळ कमी, पुण्याचे फळ वाढवण्यासाठी काय कराल? एक. रोज प्रातःकाळी श्री विष्णू सहस्रनाम वाचा. दोन. शुक्रवारी गरीब महिलांना सौंदर्य सामग्री, कुंकू, बांगड्या, साडी दान करा. तीन. गाईला रोज गूळ, हरभऱ्याचे दाणे द्या. चार. कर्मदोष निवारणासाठी अकरा शनिवारी पिंपळ वृक्षाला जल अर्पण करा. पाच. नवग्रह शांती जप, विशेषतः राहू केतू शांती. सात. हे पाच संकेत तुमचं कर्म कोणतं फळ देणार हे सांगतील. एक. स्वप्नात गडद पाणी, साप किंवा रडणारे बाळ दिसत असेल, पापाचं फळ येतंय. दोन. स्वप्नात प्रकाश, फुलं, देवस्थान किंवा पांढरं कपडं दिसत असेल, पुण्याचं फळ येणार. तीन. घरात अचानक काही चांगली बातमी आली, आधी केलेल्या चांगल्या कर्माचा प्रभाव. चार. कुठल्याही गोष्टीत वारंवार अडथळे येत असतील, अजून काही पापकर्म भोग बाकी. पाच. देवाच्या पादुकांच्या स्वप्नदर्शनाचं संकेत, ब्रह्मकृपेने रक्षण. अंतिम संदेश, वृषभ राशीच्या जातकांनो, कर्माचं चक्र सुरू आहे. तुमचं आयुष्य एका निर्णायक वळणावर उभं आहे. तुम्ही जर अंतर्मुख होऊन आत्मपरीक्षण केलं तर उत्तर मिळेल, पापाचं फळ मिळणार की पुण्याचं? आजच मनाशी प्रश्न विचारा, मी जे बोलतो, जे करतो आणि जे विचार करतो त्यातून कोण तयार होतो? एक पुण्यात्मा की एक स्वार्थी मानव? तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.